रामकृष्ण हरी मंडळी, Mukta Rajendra ghuge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आम्ही तर गेलो होतो गावाला आणि गावाला येताना जरा मी रस्त्याने रोडने शूटिंग केली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.
गाडी थांबा सांगू 5 मिनिटं, नीट व्हिडिओ येईल तुमचा.
हे बघा, हा आहे समृद्धी महामार्ग. या महामार्गावरती मी तर पहिल्यांदाच गेलेत. इथं जरा गाडीत बसून शूटिंग घेतली थोडीशी.
त्याला बसायला बसून घेतलं त्यांनी.
एवढा छान रोड आहे, मला तर खूप आवडला.
अरे बाय बाय, फॉलोअर्स वाढतील.
2-2.5 तासामध्ये गावाला पोहोचते.
काय?
तो नाही आले ते. इथं आम्ही बोगद्यामधून बाहेर आलेलो आहोत.
फोटो काढायला थांबवलं त्यांनी.
नाही थांबवणार तो.
चल ना मामी, चल ना आता 2 मिनिटं.
इथं दुसरा बोगदा आहे. एकदम पटपट पटपट गाड्या जातात. डोळ्याची नजर फिरवस्तोवर गाडी निघून जाते. इथं आम्ही थोडी शूटिंगसाठी गाडी थांबवली होती. इथं रस्त्याच्या साईडने एकदम छान अशी डिझाईन बनवलेली आहे. इथं सर्कल आहे, एकदम छान डेकोरेशन केलेलं आहे. पेंटिंगचं आहे, डेकोरेशन नाही म्हणता येणार त्याला. पेंटिंग केलेली आहे, कलर पेंटिंग. या समृद्धी महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलेलं आहे. हे बघा, मी पुढे दाखवतेच तुम्हाला. इथं छान सर्कल आहे. मी तर या रोडने पहिल्यांदाच गेले. बघा, इथं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. लांबून घेतल्यामुळे एवढं व्यवस्थित नाही दिसत, पण तरी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम जलद गाड्या येतात ते.
बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळा सगळा अंधार दिसतोय. तिथं आम्ही थोडी पोरांच्या फोटोची शूटिंग घेतली. लांब असल्यामुळे ते एवढे व्यवस्थित नाही दिसत, पण पोरांची इच्छा होती की फोटो काढा आमचे म्हणून, मग त्यांचे फोटो घेतले. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.